गुड न्यूज, आता एम एच ट्वेंटी एट नव्हे तर एम एच फिफ्टी सिक्स लागणार. नवीन आरटीओ कार्यालय मंजूर. खामगाव जिल्हा होण्याच्या दृष्टीने आणखी एक पाऊल. बुलढाणा जिल्ह्याचे विभाजन करून खामगाव जिल्ह्याची नव्याने निर्मिती व्हावी अशी मागणी फार जुनी आहे. तसा प्रस्ताव शासनाकडे अनेक वर्षांपासून धूळ खात पडून आहे. मात्र राज्यातील नव्या जिल्ह्यांच्या निर्मितीचा मार्ग अजूनही काही मोकळा झालेला नाही. मात्र शासनाने खामगाव जिल्हा होण्याच्या दृष्टीने हालचाली सुरू केल्या असून गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी खामगाव येथे एम एच फिफ्टी सिक्स या नोंदणी क्रमांकासह उपप्रादेशिक परिवहन कार्यालय आरटीओ स्थापन करण्याबाबत शासन निर्णय झाला आहे. त्यामुळे आता एम एच ट्वेंटी एट नव्हे तर एम एच फिफ्टी सिक्स लागणार आहे. या घोषणेमुळे या भागाचे भाजपचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या मागणीला यश प्राप्त झाले आहे. बुलढाणा हा जिल्हा तेरा तालुक्यांसह असून घाटावर सात तर घाटाखाली सात तालुके आहेत. यामध्ये घाटाखालील नागरिकांना आपल्या वाहनांच्या नोंदणीसाठी बुलढाणा शहरात असलेल्या उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात जाणे म्हणजे संपूर्ण दिवस वाया जाणे आणि दोनशे किलोमीटरचा प्रवास करावा लागत होता. घाटाखालील खामगाव, शेगाव, नांदुरा, मलकापूर, जळगाव, जामोद आणि संग्रामपूर या सहा तालुक्यांसाठी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय व्हावे यासाठी खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी खामगाव येथे आरटीओ कार्यालय होण्याबाबत विधानसभेत आवाज उचलून सरकारकडे सतत पाठपुरावा सुरू केला होता. अखेर आज शासनामुळे उपप्रादेशिक कार्यालयाला मंजुरी दिल्यामुळे फुंडकर यांच्या मागणीला यश आलंय. यानंतर आता विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना महायुती सरकारने बहुतांशी आमदारांच्या मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून पावले उचललेली आहेत. त्यानुसार आता शासन निर्णयानुसार खामगाव, जिल्हा बुलढाणा येथे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी दर्जाचे एम एच फिफ्टी सिक्स या नोंदणी क्रमांकासह नवीन कार्यालय सुरू करण्यास याद्वारे शासन मान्यता देण्यात येत आहे.
कालच्या चर्चेत मी आर टी ओ ऑफिसची सुद्धा मागणी केलेली आहे. एक अतिरिक्त आर टी ओ ऑफिस खामगाव येथे होणं फार आवश्यक आहे, ज्याच्यामुळे जळगाव जामोद, शेगाव, संग्रामपूर, वरवट बकाल, नांदुरा, मलकापूर, खामगाव या सर्व गावातील ज्या वाहन तपासणीसाठी यावं लागते त्या सर्व सर्व लोकांना यातनं दिलासा मिळणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.